कारभारने आम्ही जरा मित्र प्रेम
बदली झाली म्हणा, बदली झाली.
आणखी का सांगतो कसा वळवळ करायला लागलाय. गेनबाने आम्हाला हरवलं त्याच्या घरी नुसतं जा.
नुसतं म्हणजे माझ्या मनानं काय पण गोष्ट तू सांग.
अरे गेनबा गोष्टीचं काय खरं असतं?
काय खरं असतं, कशाला सांगितलं? चल मग तुला उ बाजूला उ, उ बाजूला चल.
ज्या आईला दुसऱ्याला खड्डा खणताना आपणाला खड्ड्यात उतरायला लागतं, ही कुठे यांच्या ध्यानात आहे? बायको माझी चांगली दिसली का लागलं सांगायला काय बी पसारा धरून. यांना कुठे माहित आहे रट्टा माहित कसला. आता ह्या दोघी आणि घरची एक आणि लांड्या शेपटाचा बैल आहे, चार बैली नांगर झोपतो आणि ह्यांची गावात ना घर सुद्धा नांगरून काढतो. काका
औ,
माझी गेली,
आणि कोणाची राहिली? माझ्या अगोदरच गेली.
तुम्ही का सांगितलं नाही मला? गेनबाना आपल्या दोघांच्या बायका घेतली.
असू द्या, आपण आता असं करूया, शेतकऱ्याच्या धर्मात हात वर असतोय, आहे की नाही?
काय बरोबर आहे. दुसऱ्याचं तोंड जर काळे करायचं म्हणलं तर प्रथम आपला हात काळे करावं लागतात.
हा,
त्याच्या बायकोवर आपण वाईट भावना ठेवली.
म्हणून आपल्या दोघांच्या बायका त्याने जिंकल्यात.
चला गेनबाच्या हाता पाया पडू. जेव्हा भावाचा मित्र एक पानाचं तर आपण तिघांनी खाल्ले, त्याच्या पाया पडू आणि ती बायका तेवढ्या घेऊन येऊ.
आणि हा, चला चला चला.
चला चटकीला घरी पोहोचवायचे. ए कारभारने,
काय झालं बोंबलायला?
शिमग्यात चुकलो होतो ग मी.
तसंच वाटतंय मला तसं.
तुझ्या आईच्या भितर कामानं वाळायला लागले, पीठ खाल्लंच का काय?
कुणी लय खायला घालताय भरपूर म्हणून वेळायला लागली व.
जमा यायला आता तुला काम ओळख नाही.
का बरं? लाजाबरू थोडी जीवाला नवरा आहे म्हणून गप्पा बसते मी.
काय झालं? कशी बीड धरून बोलते बघा.
मग कुशाल मला जा म्हणताय, काल तर आणली लगेचच जा.
आता कामाला आल्या त्या बाया.
कुठं आहे त्या बाया?
ही काय मारवाडी काकाची कवळ्यापाची बायको
अगो बा, काय तुम्हाला कळतंय का हो? त्या बाया आणायचं काय काम आहे का घरी?
का?
अहो काय कशाला पण आणल्या त्या?
झाड तिथं सावली, गडी तिथं बाय म्हणल्यावाने
होय, तुम्हाला बायकोच नाही म्हणून बाया आणल्या घरला.
कामाला आणल्या त्या जागाला.
तुडवून मारे तुडवून.
हात मार, हात.
आला हे कुत्री सोड ग, कुत्री सोड ग, यांच्यावर सोड.
आव पिऊन पळतील किती
अरे बा, तुझ्या पाया पडतो.
बरोबर या या या. ए त्यांना उघड कर ग,
का
गरम व्हायला लागले.
जवळच जेवली त्यांनी.
हो
आमच्या बायका,
आणि तुझी बसती गिरत आता.
तुमच्या बायका कशाला आलाय काय?
आमच्या बायका
खुळखुळ
माझ्यावर उडायला लागलाय तू.
खुळखुळ घेऊन आलाय काय?
बायको गेल्यापासून बांबावलोय मी.
असं कर गेनबा, आम्ही चुकलूया.
चला पोलीस स्टेशनला सोडून येतो, चुकले ते.
का
अरे तसं नाही, व्यवहारात चुकलोय आम्ही.
हा हा व्यवहार
एक वाईट भावना केली तुझ्या बायकोवर, म्हणून आमच्या बायका तू जिंकल्या.
बा आता कसं वळणावर आला?
आमच्या आमच्या बायका आम्हाला दी, तुझ्या पाया पडतो.
हा ती बायका दे, तुमच्या बायका आता भाग आहे तर वाट काढली या.
हा होय म्हणलं तर यांना काम नव्हतं.
कारभारी हे बघा, असू द्या, लय गरीबावर बोलायला लागले.
हा
तुमच्या पाठच्या बहिणी म्हणून त्यांना काकण करा,
ए दोन दोन चार महिने मी बहिणी म्हणणार नाही.
बिचारी माऊली माणूस आहे.
मग चांगला आहे.
सुगी होस तर कशाला होय हो?
त्यावर काढून घ्यायचं का त्यांच्याकडून?
रान उरकलं पाहिजे की.
अरे गेनबा नको तसं.
अरे दिले असत्या रे, डिलिव्हरीला गेले त्या,
हा? एवढ्या लवकर
काल आणला नाही ते तर
मदतीला लय आली होती.
अरे काय तुझी कोंबडी अवलाद आहे करू.
तुमच्या बायका द्यायच्या त्या.
बाबा
बघा एका अटीवर
कोणती?
शेतकऱ्याची बायको म्हणजे सर्व धर्माची आई असते.
आहे का नाही बघा बरं, किती चांगलं बोलतोय.
बरोबर आहे.
माणूस संतांनी सुद्धा सांगितलंय, परधन जाणावी जैशी ती ओमन, परस्त्रीला जाणा माते समान, तुका म्हणी आन विठोबाचे.
समान
या म्हणीप्रमाणे महाराष्ट्राच्या मातीत संत म्हणतानी कलावंत अशा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या बायकोवर तुमची नजर झाली, ती पापी होती, म्हणून तुमच्या बायका माझ्याकडे आल्या.
हे खरं बोलला. आम्हाला कळून चुकलं.
आता तुम्ही माझ्या बायकोला जवळ या आणि तू माझी बहीण आहे म्हणा, तिच्या पाया पडा, तुमच्या बायका तुम्हाला माघार देऊ का राहू द्यावं?
हा ए ए गेनबा लगेच पाया पडतो तिच्या पाया.
हा
गेनबा काय म्हणलं ऐकले का? माझ्या बायकोच्या पाया पडा आणि तुमच्या बायका तुम्हाला देऊन टाकतो.
पडा देऊन टाकतो.
बरं झालं ना आम्ही संधी आली.
हा कशी काय
त्या निमित्तानं का असना त्याच्या बायकोच्या पायाला तर हात लागेल का नाही?
हा अरे बापाच्या अवलादीचा तुला नरसिंगपूरच्या पुलात घालावं लागतो या. मला का ती बायको घेतोय म्हणल्याच्या नंतर तुझी वाटना वासना बेकारच आहे. खरं बाबा, माझी माझी तर बायको किती मी पाया पडून चल. काय म्हणायचं बा?
तू माझी आई बहीण आहे. काय मागले बोकाड आहे काय ते?
काय करायला लागला?
पाया पडतो की
पाया पडतो का माझ्यावर उडतोय तू?
पाया पडतो.
जरा बाजूला फिर, तू बाजूला सर.
पण
माझी तर घेऊ दे मला बायकोला. काय
पाया पड.
ओ आमच्या आई बहीण आहे.
हा, माझ्या हाताने बायको देणार, इकडे उभा राहा.
हा, थांबतो थांबतो बाबा.
हा, चला काका पाया पडा.
पाया पडू.
हा
आतापर्यंत आम्ही चुकलो. तुझ्या बायकोच्या नजरेकडे नजर देण्याची सुद्धा आमची ताकद नाही.
बरोबर आहे.
आम्ही चुकलोय, तू आमची आई बहीण आहे.
शाबास.
ये बाबा. माझी बायको,
आईला तरी म्हणलं हाताला का चवळी शेंगावली लागायला लागली.
माझी बायको घेऊन चालला बाई.
ए गेनबा, असं करते तू माझी त्यांना दिली, त्यांची मला दिली होय.
ए, हलकं उभा. अरे तुला कळालं नाही हलकी कसं काय बायको झाली ती? तुला वाटलं का हिची बी डिलिव्हरी झाली या?
आत लय गरम लागलं रे.